मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या योजनेचा लाडक्या बहिणींना सहावा हप्ता कधी मिळणार हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. आता लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागणार नाही. लवकरच लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सहावा हप्ता मिळणार आहे. मुख्यमंत्री काय बोलले हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. लाडक्या बहिणींकरिता अतिशय आनंदाची माहिती आहे. तर पहा, लाडक्या बहिणींचा सहावा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास विलंब झालेला आहे, म्हणून लाडक्या बहिणींमध्ये शंका निर्माण झालेली आहे. लाडक्या बहिणींना पैसे कधी मिळणार, मिळणार की नाही मिळणार? तर ह्या सर्व गोष्टींचा खंडन करत मुख्यमंत्र्यांनी सुरू असलेल्या अधिवेशनमध्ये जाहीर केलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना सहावा हप्ता देण्याकरिता सरकार आपल्या भूमिकेवर ठाम आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना आता डिसेंबरचा सहावा हप्ता अधिवेशन समाप्त झाल्या झाल्या लगेच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. 21 डिसेंबरला अधिवेशन समाप्त होत आहे आणि त्यानंतर 23 डिसेंबर म्हणजे सोमवारपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अधिवेशनमध्ये मुख्यमंत्र्यांनी हे सुद्धा म्हटलेले आहे, लाडक्या बहिणींकरिता 1400 कोटीची वाढीव तरतूदसुद्धा करण्यात आलेली आहे आणि म्हणून कोणत्याही बहिणींना आता चिंता करण्याची गरज नाही. लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये 23 तारखेपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर ही होती नवीन माहिती. अशीच नवीन माहिती पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल.